उद्या राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे भाजपला रामराम ठोकत शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्या प्रवेशाची उद्याची तयारी एकदम जोरात सुरू आहे. इंदापूर शहरात आपण बघतोय, ही आहे जुनी मार्केट कमिटी. जुनी मार्केट कमिटीच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचं जे नियोजन आहे उद्या आता प्रवेशाचं ते चालू आहे. या ठिकाणी खुर्च्यांचा कार्यक्रम चालू आहे टाकण्याचा. त्यामुळे मंडप उभारला जातोय, अजून मंडप पुढे पाठीमागं उभारला जाणार आहे. विशेष म्हणजे इंदापूरच्या इतिहासात सर्वात मोठा मंडप आणि सगळ्यात मोठा कार्यक्रम होणार अशी चर्चा आणि तसं नियोजन पण पूर्ण झालेलं आहे. पहिल्यांदाच हा कार्यक्रम होणार आहे. आपल्या बरोबर हे जे मंडप आहे टाकणारे जे आहेत, ज्यांचे जे त्यांच्याकडे ज्या एजन्सीला काय मिळेल त्यांचे ओनर आहेत. किती मोठा मंडप आहे, असं कसं नियोजन करण्यात आलंय?
पहिल्यांदाच इतका मोठा मंडप टाकतोय मी इथं मार्केट कमिटीमध्ये. 15,000 खुर्च्याचं नियोजन आहे. साधारण अजून एक 15,000 लोक उभं राहू शकतात.
म्हणजे साधारण 30-40 हजार लोक म्हणजे बघा, 30,000 लोकांचं बजेट असलेला सर्वात बिग बजेटचा कार्यक्रम, इंदापूरच्या इतिहासात सर्वात मोठा कार्यक्रम.
लोकांचं बजेट आहे.
त्यांचं म्हणणं असं आलं की माझ्या लाईफमध्ये हा पहिला सर्वात मोठा कार्यक्रम आहे. आपण बघतोय अतिशय मोठ्या स्टेजचं नियोजन एकदम जोरात करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी देशाचे नेते, माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार साहेब, अमोल कोल्हे, सुप्रियाताई सुळे, रोहित पवार, राजेंद्र पवार यांच्यासह राज्याचे प्रदेशाध्यक्ष जे पक्ष जयंत पाटील यांच्यासह अनेक खासदार आमदार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि यांच्या उपस्थितीत हर्षवर्धन पाटील स्वतः त्यांच्या हजारो लाखो कार्यकर्त्यांसह ते शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत आणि त्यांच्या या पक्षप्रवेशाची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आपण यापुढचे असेच अपडेट पाहत राहण्यासाठी आमच्या बातमीचं बोला या डिजिटल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.